नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असा अपडेट घेणार आहोत, ज्या सगळ्या विद्यार्थी मित्रांकरिता अत्यंत आनंददायी बातमी यामध्ये समाविष्ट आहे आणि यामधील अत्यंत महत्त्वपूर्ण बाबी या सगळ्या विद्यार्थी मित्रांकरिता अत्यंत उपयुक्त अशा ठरणाऱ्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, नऊ एक एकोणीस रोजीच्या व्ही सीचे हे अपडेट असून यामध्ये शिक्षक भरती संदर्भाचा संपूर्ण वेळापत्रक हे दिलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या व्हिडिओमध्ये जाहिरात व ऑप्शन संदर्भातील माहिती ही कधीपर्यंत मिळून जाईल किंवा त्याचा जी माहिती पुस्तिका आहे या संदर्भातील माहिती ही कशा पद्धतीने मिळेल आणि जो काल लॉन्च झालेला नवीन जी आर आहे ज्यामध्ये शिक्षक पदभरतीवरील संदर्भ जो आहे, शिक्षक पदभरतीवरील निर्बंध हा उठवण्यात आलेला आहे, तर याचा नेमका अर्थ काय होतो ह्या बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न होता. म्हणजे याचा नेमका साधे सोप्या भाषेमध्ये अर्थ काय होतो, तर तो अर्थ आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना ही माहिती ही अत्यंत आवश्यक आहे त्यांना शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलच्या सदिच्छा ह्या नेहमीच भावी शिक्षकांच्या दृष्टिकोनातून राहणाऱ्या आहेत आणि त्यांना येणाऱ्या प्रत्येक अडचणींचं सोल्युशन करण्याकरिता तसेच त्याबरोबर त्यांच्या प्रत्येक आनंदामध्ये यशामध्ये सहभागी होण्याकरिता उपयुक्त माहिती ही आपण वेळच्या वेळी प्रकाशित करणारच आहोत. त्यामुळे तुम्हाला सगळ्याला धन्यवाद की आपण तुम्ही रेग्युलरली आपल्या चॅनलला पाहतच असता आणि तुमच्या प्रतिक्रियाही नोंदवत असता. आणि बऱ्याच उमेदवारांनी आपण जो काल जो व्हिडिओ प्रकाशित केला होता त्याखाली खूप चांगल्या चांगल्या कमेंट्स आपल्या चॅनलबद्दल तसेच माझ्या जे मी काम करीत आहे त्याबद्दल केलेले आहेत, त्याबद्दल फार फार धन्यवाद. आणि तुमच्या या सहकार्यामुळेच आपण या सगळ्या गोष्टी करण्याकरिता आवश्यक असलेले प्रोत्साहन मला सुद्धा प्राप्त होते. आता आपण महत्त्वपूर्ण बाबी जाणून घेऊया, ज्यामध्ये शिक्षक भरतीचं संपूर्ण वेळापत्रक नेमकं कसं आहे आणि कशा पद्धतीने ही भरती प्रक्रिया होणार आहे याचं थोडंसं विस्तृत विश्लेषण आपण करून घेऊया. पहा, सतरा जानेवारीपर्यंत बिंदू नामावलीची माहिती ही अपलोड होणार आहे, ज्यामध्ये मराठा आरक्षण याचा समावेश केलेला असून सोळा टक्के पद भरती म्हणजे याच्यानुसार बिंदू नामावली ही नवीन तयार करून याविषयीची माहिती ही अपडेट होत आहे आणि ही माहिती सतरा जानेवारीपर्यंत अपडेट व्हावे या अनुषंगाने सूचना या व्ही सीमध्ये देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर बावीस जानेवारीपर्यंत जाहिरात प्रसिद्धी करण्याकरिताचा अत्यावश्यक प्रयत्न या व्ही सीमध्ये म्हणजे अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून बिंदू नामावली दुरुस्ती ही पटकन व्हावी आणि बावीस जानेवारीपर्यंत जाहिराती या प्रसिद्ध होणार आहेत.
आणि या जाहिरातीमध्ये संस्था, खाजगी संस्था, झेडपी ज्या सगळ्या प्रकारच्या शाळा आहेत त्यांच्या जितक्या माहिती ही बिंदू नामावलीद्वारे अपलोड होईल त्या सर्व पदांची माहितीनुसार ज्या रिक्त जागांना मान्यता शासन देतं पदभरतीकरिता त्या सगळ्यांच्या जाहिराती ह्या एकत्रितरित्या येण्याची दाट शक्य शक्यता आहे. कारण यांचा जो वेळापत्रक आहे त्यामध्ये सरळ सरळ तशाच पद्धतीने माहिती ही देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता तिसरा मुद्दा तुम्ही पहा, सहा फेब्रुवारीपर्यंत ऑप्शन हे मिळणार आहेत. या ऑप्शनमध्ये वीस शाळा पसंतीक्रम किंवा वीस जिल्हा घेणार आहेत किंवा मग केंद्रीय केंद्रीय पद्धती तर नाहीच आहे, परंतु तुमच्या ऑप्शन निवडीचा जो पद्धत आहे ती नेमकी कशी राहणार आणि त्या संदर्भाची माहिती ही या अगोदर तुम्हाला मिळून जाईल. परंतु जो बावीस जानेवारीपर्यंत ज्या जाहिराती येणार आहेत त्या जाहिराती या पवित्र पोर्टलवर सुद्धा येणार आहेत आणि तुम्ही तिथे मग लॉग इन करून तुमची ती जाहिरात कोणत्या तुमच्या पदभरती अनुषंगाने आहे का हे पवित्र पोर्टलवर सुद्धा पाहू शकता आणि त्याचबरोबर वर्तमानपत्रात सुद्धा मिळणार आहे. आणि जशा जाहिराती येतील तशाचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर सुद्धा व्यवस्थित देणार आहोत. म्हणजे कोणत्या विषयाचे विद्यार्थी त्याकरिता पात्र ठरतात, कोणते विद्यार्थी तिथे अप्लाय करू शकतात, अशी सर्व माहिती, तुमचे प्रश्न, तुम्हाला आवश्यक असलेली सगळी माहिती आपण लवकरात लवकर तुम्हाला देण्याचा आणि तुमच्या अडचणींनुसार सोल्युशन हे लवकर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला ॲड एकदाच्या आल्यानंतर कुठल्या ॲड आलेल्या आहेत, म्हणजे एस सी बी सी कॅटेगरीकरिता तुमच्या पदभरतीनुसार कुठल्या जाहिराती आहेत, कुठे किती पद म्हणजे अनुदानित पद्धतीची शाळा आहे, कुठे विना अनुदानित शाळा आहे आणि कुठे पदे झेडपीच्या शाळा आहेत, या सगळ्या माहिती ही आपल्याला शॉर्टिंग करायची आहे त्या दरम्यान. आणि सहा फेब्रुवारीपर्यंत ऑप्शन हे आपल्याला द्यायचे आहेत, जे चार टॅबमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत. म्हणजे झेडपी म्हणा, महानगरपालिका, नगरपालिका या सगळ्यामध्ये आणि संस्थेमध्ये आपल्याला या माहिती आणि त्यांच्या जाहिराती या प्रसिद्ध होणार आहेत. या व्ही सीच्या अपडेटनुसार सुद्धा याचा पाठपुरावा होत आहे. तर पंधरा ते फेब्रु बावीस फेब्रुवारीपर्यंत हा निकाल लागणार आहे. त्यामध्ये जर कोणाच्या त्रुटी, काही आक्षेप असतील तर ते नोंदवण्यासाठी सुद्धा एका ते दोन दिवस तुम्हाला कालावधी हा दिला जाऊ शकतो. पहा, एकवीस ते बावीस फेब्रुवारीपर्यंतचा कालावधी सुद्धा मिळू शकतो. ओके, आणि या ज्या जाहिरातीचा निकाल म्हणजे पंधरा ते बावीस फेब्रुवारीपर्यंतचा जो निकाल लागेल किंवा ज्या उमेदवारांची यादी लागेल ही यादी पवित्र पोर्टलवर तुम्हाला पाहायला मिळू शकते. आणि त्याचबरोबर आपण आपल्या चॅनलवर सुद्धा ती माहिती अपलोड करूया. जसे जसं आपल्याला पवित्र पोर्टलवर नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला मिळतील तसे तसे ती माहिती आणि ते अपडेट सुद्धा आपण लगेचच शेअर करणार आहोत. म्हणजे कोणत्या उमेदवाराची निवड झालेली आहे आणि त्यांचे गुण सुद्धा त्यांना जाहीररित्या सांगावे लागणार आहेत. मग एक दिवसामध्ये कोणी उमेदवाराला त्याबद्दल आक्षेप असेल तर ते त्याबद्दल त्यांचे आक्षेप हे नोंदवू शकतील. आणि नंतर बावीस फेब्रुवारीला झेडपी आणि मनपा यांचा फायनल मेरिट लागणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, इथे महत्त्वपूर्ण मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे की एकदा फायनल मेरिट लागली की त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची निवडही होणार आहे. आणि तुम्ही जर समजा एक ते बारा या पदभरतीकरिता पात्र आहात, परंतु तुम्ही एक ते पाच या पदभरतीकरिता पसंतीक्रम दिलेला आहे आणि तुमचं तिथं सिलेक्शन झाले फायनल मेरिटमध्ये, तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथलं असलेलं जे तुमची जागा आहे तिथे तुम्हाला जॉईन हे व्हावंच लागणार आहे, कारण तुम्ही त्या पवित्र पोर्टलच्या संगणकीय प्रणालीमधून तुम्हाला ते बाहेर ठेवतात, म्हणजे तुमच्या नावानं जॉईनिंग लेटर करिता तुम्हाला बाजूला काढलं जातं. आणि जरी तुम्हाला याबद्दल काही कन्फ्युजन असेल आणि याबद्दलची ऑफिशियलच इन्फॉर्मेशन आहे पाहिजेच आहे तर ती तुम्हाला जी आरच्या संदर्भातूनही मिळून जाईल. मागचा पवित्र पोर्टलचा जी आरमध्ये सुद्धा हा संदर्भ आहे आणि नवीन येणाऱ्या माहिती पुस्तिकेमध्ये सुद्धा तुम्हाला हा संदर्भ मिळून जाईल की तुम्ही कितीही पदाकरिता पात्र असाल तरी सुद्धा जर तुम्ही पसंतीक्रमामध्ये ज्या ठिकाणी बसलात त्या ठिकाणी तुम्हाला तेच जे पद आहे ते घ्यावं लागणार आहे, मग तुम्हाला तिथे पद ऐन वेळेला बदलता येणार नाहीये. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारी ते दोन मार्च पर्यंत खाजगी मुलाखतीचा पहिला राऊंड हा होणार आहे आणि या खाजगी मुलाखतीमध्ये तुम्हाला इंटरव्ह्यू हा घेतला जाऊ शकतो, म्हणजे घेतला जाणारच आहे आणि या इंटरव्ह्यूमध्येच तुम्हाला डेमो लेसन सुद्धा घ्यायला लावू शकतात आणि त्या अनुषंगाने तुम्हाला तयारी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पंधरा दिवसात तुम्हाला जॉईनिंग मिळणार आहे आणि त्यामध्ये ज्या पंधरा दिवसाची जॉईनिंग आहे मध्ये तुम्हाला जो मिळणारा इंटरव्ह्यूचा जो कॉल लेटर आहे, ज्यांना इंटरव्ह्यूचा कॉल लेटर मिळेल म्हणजेच कॉल लेटर मिळेल त्यांना त्यांना पवित्र पोर्टलवर तो अपलोड करता येईल. त्याचबरोबर त्यांनी रजिस्टर्ड केलेला जो पत्ता आहे त्यावर सुद्धा त्यांचा कॉल लेटर येणार आहे आणि ह्या कॉल लेटरनुसार तुम्हाला दिनांक आणि वेळेवर तिथे उपलब्ध राहणं, उपस्थित राहणं ही सर्वस्वी तुमची जिम्मेदारी राहणार आहे. जसं सिलेक्शन होईल, आपल्याला जशी इन्फॉर्मेशन मिळेल ती वैयक्तिक उमेदवार वाईज जरी असेल तरी सुद्धा आपण ती प्रकाशित करूया, जेणेकरून कोणीही या संधीपासून मुकलं जाणार नाही. त्यानंतर पुढील महत्त्वपूर्ण मुद्दा म्हणजे पुढील व्ही सी जी आहे ती अठरा तारखेला होणार आहे. त्यामध्ये जाहिराती आणि ऑप्शन संदर्भात अधिक अधिक विस्तृत माहिती मिळून जाईल आणि त्याचबरोबर यामध्ये माहिती पुस्तिका याची सुद्धा तुम्हाला माहितीही प्राप्त होऊन जाईल. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वपूर्ण या बाबी आहेत आणि त्याचबरोबर जे तुमचा जॉईनिंग अहवाल आहे तो सुद्धा तुम्हाला ऑनलाईनच या पवित्र पोर्टलवर अपलोड करायचा आहे. त्यामुळे संस्थेकडे जरी अधिकार असतील तरी सुद्धा जॉईनिंगसाठी किंवा अप्रुव्हलसाठी तुम्हाला कोणापुढेही जाण्याची गरज नाहीये. ती ऑन the spot तुमची पवित्र पोर्टलवर जे तुम्हाला जॉईनिंग लेटर निघेल त्या जॉईनिंग लेटरला तुम्हाला ऑनलाईन रुजू अहवाल हा सादर करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला कोणाच्या पुढेही जायचं नाही. फक्त कागदपत्र पडताळणीमध्ये ही एक टप्पा यामध्ये ॲड केलेला नाहीये.
तर कागदपत्र पडताळणीचा टप्पा सुद्धा यामध्ये असणार आहे, ज्यामध्ये तुमचे कागदपत्र हे व्यवस्थितरित्या रिचेक केले जातील. तुम्ही एखादी पदभरती संदर्भातील पात्रता जर दाखवली असेल, समजा तुम्ही टी ई टी पात्र आहात म्हणून तुम्ही दाखवलेलं असेल पण ओरिजिनली तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसेल त्याचे, तर तुम्ही पूर्ण पदभरती प्रक्रियेमधून बाद ठरता. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, वारंवार तुम्हाला सगळे नियमावली आणि त्यासंबंधीचे पूर्ण व्हिडिओज आपल्या चॅनलवर वारंवार अपलोड करणे आणि तेच तेच सांगणे यामागचा एकमेव उद्देश तुमचा हाच आहे की कोणत्याही परिस्थितीत चुकीच्या कारणामुळे किंवा तुम्हाला न समजल्यामुळे तुमची येणारे पदभरतीमधून निवड प्रक्रियेतून तुम्ही बाहेर पडले जाऊ नयेत याकरिताच आपण ही माहिती सांगत असतो. त्याचबरोबर जाहिराती आणि ऑप्शन संदर्भातील माहिती सुद्धा आपल्याला पुढील व्ही सी मधून थोडेफार प्रमाणात तर मिळणारच आहे. आणि जे पवित्र पोर्टलचा मेन ऑफिशियल साईट जे म्हणतो आपण, त्या ऑफिशियल साईटवर माहिती पुस्तिका ही सुद्धा प्रकाशित केली जाईल. ती माहिती पुस्तिकाच आपण मेन संदर्भ धरूया, आपण व्ही सी अपडेट पण धरूया, पण मेन संदर्भ आपला जो राहील तो ती माहिती पुस्तिका राहील. आणि त्या माहिती पुस्तिकेचं पूर्ण विश्लेषण करून एक एक मुद्दे आपण छोटे छोटे मुद्दे सुद्धा व्यवस्थित विचार करायचे आहेत, कारण या प्रत्येक मुद्द्यानुसारच तुमचा येणारा जो शिक्षक भरती पसंतीक्रम देणे किंवा त्या भरतीवर तुमची निवड होणे हा मुद्दा, छोटे छोटे मुद्दे हे सम म्हणजे त्याकरिता अत्यंत उपयुक्त आहेत आणि त्याचं समजून घेऊन तुम्ही त्यानुसार तुमचा हा ऑप्शन जे निवडायचा आहे त्यानुसारच निवडायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये तुम्हाला कुठेही अडचण आली, यामध्ये तुम्हाला टोटल गायडन्स हवं असेल तर आपण आपल्या चॅनलवर तर यामध्ये आपण ही माहितीही रेग्युलरली अपलोड करीतच असतो. ती माहिती तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होण्याकरिता तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि हे खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमच्या सगळ्या अडचणींचे ऑलरेडी आपण सोल्युशन्स जे इथपर्यंत ज्या अडचणी होत्या त्यांचं सोल्युशन मॅक्झिमम देण्याचा मी प्रयत्न करीतच आहे, परंतु ज्या इतर भविष्यामध्ये सुद्धा अडचणी येऊ शकतील त्यासुद्धा आपण तुमच्या व्यवस्थित करण्याचा आणि तुम्हाला मॅक्झिमम तुमचं सिलेक्शन व्हावं पदभरतीकरिता यासाठी आवश्यक असा आपण प्रयत्न हा करणार आहोत. तर अशाच प्रकारचे अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होण्याकरिता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या अडचणी ह्या व्यवस्थितरित्या म्हणजे मला समजेल अशा कमेंट नक्की करा आणि त्यांचा सोल्युशन हा मी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न हा नक्की करणार आहे. धन्यवाद. त्यामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण मुद्दा आपला सांगायचा राहून गेला, तो म्हणजेच जो कालचा जी आर आला होता त्या संदर्भात बऱ्याच विद्यार्थी मित्रांना कन्फ्युजन होतं की येणारी पदभरतीत शिक्षकांच्या जागा या जास्त येणार की कमी येणार.
तर विद्यार्थी मित्रांनो, पूर्वीचा जो पंच्याहत्तर टक्केचा पदभरतीकरिता मान्यताचा जी आर होता तो त्यांनी रद्द केला होता आणि त्यानंतर पन्नास टक्के जी आर जो पदभरतीसाठीचा काढला होता आणि आता तो पन्नास टक्केचा जी आर त्यांनी रद्द केलेला आहे. तर थोडक्यात त्याचा अर्थ पंच्याहत्तर टक्केचा जी आर पूर्वीप्रमाणेच लागू केला असा होतो, परंतु येणाऱ्या शिक्षक पदभरतीकरिता इतका कालावधी झालेला आहे, त्यामुळे जास्तीत जास्त पदे ही याच भरतीमध्ये भरली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका की येणाऱ्या पदभरतीमध्ये किती प्रमाणात जागा या भरल्या जातील याची. तर आता तुम्ही मॅक्झिमम प्रयत्न करायचा आहे की आपल्या ज्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्या पूर्ण फिलअप करून घ्यायच्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे स्वप्रमाणित करून तुमच्या सर्टिफाईड प्रिंट या तुमच्याकडे सेव्ह ह्या ठेवायच्या आहेत. धन्यवाद.